नंतर अ, ज्या क्षणाची आपण गेल्या दोन तीन तासापासून वाट पाहत आहात, तो क्षण आता या ठिकाणी आलेला आहे. करमाळा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांचा जाहीर प्रवेश आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट यांच्या पक्षामध्ये या ठिकाणी होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून अ, या प्रवेशाचं या ठिकाणी कौतुक करूया. करमाळा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील, सन्माननीय रोहितदादा पवार साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. करमाळा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. आपण सर्वांनी दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवून या प्रवेशाचं आपण सर्वजण स्वागत करूया. या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. सन्माननीय करमाळा तालुक्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील साहेब यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब हे आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करतायत. या प्रवेशानंतर अ, माढा.